नेवासा तालुक्यातील शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जोरदार वाऱ्यांसह पाऊस पडला. वाऱ्यामुळे देवगाव, देडगाव, चांदा, भेंडा, जेऊर, कुकाणा, चिलेखनवाडी, वडुले आदी गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ऊस, डाळिंब, मका, भुईमूग, केळी या पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. तसेच या वादळाने देवगाव येथील सतरकर यांच्या घरावरील पत्रे उडून घराच्या भिंती पडल्या. सुदैवाने त्यांच्या कुटुंबातील कोणालाही काही इजा झाली नाही. तर यावेळी रंभाबाई यांनी झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्याचबरोबर ऊस आणि डाळिंबाच्या पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
काही असं वादळ आलं साडेपाच वाजता की नाही का, आम्हाला काहीच असं सुसेना, म्हणजे घरातून आम्हाला बाहेर सुद्धा येता येईना. आम्ही हे पडवीत येऊन बसलो, ही पडवी सुद्धा लहान आली, आमची चार मुलं ती घेऊन आम्ही बाहेर बसलो. आम्हाला म्हणजे अचानक असं काही सुसानच ना, अचानक आल्याच्या नंतर नंतर ते आम्ही बाहेर पळलो. इथं ही पडवी सुद्धा अशी उडून जायला लागली होती. त्याच्यामुळे आम्ही याच्यामुळे वाचलो. आम्ही आमच्या शेजाऱ्यांनी बरंच सहकार्य केलं आम्हाला. आमची आमची या वादळामुळं खूप नुकसान झालेलं आहे. आता याला शासनाने काहीतरी आम्हाला मदत करावी.
आम्ही राष्ट्रीय पीक विमा योजनेअंतर्गत कांदा आणि डाळिंब या दोन्हींचे पण विमा उतारला होता, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला हप्ता किंवा प्रीमियम मिळालेला नाही. आम्ही पैसे भरून पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षी कोणत्याही शेतकऱ्यांनी वैयक्तिक आम्ही सुद्धा मग डाळिंबाचा हप्ता जास्त असो असल्यामुळं त्याचं काहीच मिळत नसल्यामुळं आम्ही काय ते भरले नाहीत. आणि यावर्षी तर चक्रीवादळामुळं बऱ्याचशा जवळजवळ अडीच एकर डाळिंबाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळं शासनाने आता याचं पंचनामा करून त्वरित कार्यवाही करावी अशी त्यांना विनंती करतो. तसं आमदार साहेबांशी प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे, त्यांनी पण प्रत्यक्ष भेट दिलेली आहे.
संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान अचानक वादळ आलं. वादळ आलं, पाऊस थोडा होता पण वादळ जास्त होतं आणि त्याच्यात काय अचानकच ते सगळा ऊस बीस सगळा पडला, झोपला. इतका जीव लावला त्याला, आता दहा अकरा महिन्याच पीक बेकारी होती, कसं तरी ओढून ताणून इकडून घे तिकडून घे ते आणलं पीक कसं तरी. तर त्याचं आता काय शासनाने थोडीफार दखल घेतली तर बरं होईल, कारण आम्हाला काही तेवढंच हे कर्ज थकलेले सोसायटीचं, इकडून तिकडून पैसे आणून कसं तरी केलं उभा पीक, म्हणलं चला यंदा जाईन.
सकाळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतेवेळी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी तलाठी, ग्रामसेवक यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले असून नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करून भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली. लवकरात लवकर मदत मिळवून देणार असल्याचं आश्वासन आमदार मुरकुटे यांनी दिलंय. Somnath Kachare, my news, Nevasa.